हॅलो, नमस्कार, मी प्रांजली. आजचा हा व्हिडिओ बघितल्यानंतर ना तुमच्या मनामध्ये एक नवी होप, नवा हुरूप, नवा उत्साह हा हंड्रेड पर्सेंट तुमच्यामध्ये येईल आणि पुढील सहा महिन्यामध्ये भगवान विश्वकर्मा यांच्या कृपेने नक्कीच तुम्ही तुमच्या स्वतःच्या घरामध्ये जाल, शंभर टक्के जाल. स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःच्या भविष्यावर विश्वास ठेवा, गुरूंवर विश्वास ठेवा, कुलस्वामिनींवर विश्वास ठेवा आणि ही सेवा जी आहे ना ती तुम्ही करा. शंभर टक्के पुढील सहा महिन्यामध्ये तुमचं स्वतःचं घर होईल. तुम्ही डिप्रेस झालेले आहात, तुम्ही दुःखी झालेले आहात, स्वतःचं माझं घर होईल का नाही ही होप तुम्ही सोडून दिलेली आहे, तर ती परत तुम्ही आणा आणि त्याच जोशाने त्याच उत्साहाने ही सेवा करा. बघा पुढचे सहा महिने तुमच्या आयुष्यातले सर्वात आनंददायी असतील आणि इथून पुढे तुमच्या आयुष्यामध्ये सुख सुख, आनंदच आनंद असेल. हा व्हिडिओ अगदी प्रत्येकासाठी महत्त्वपूर्ण आहे. ज्यांना कोणाला म्हणजे स्वतःचं घर ज्यांचं नाही ना त्या प्रत्येकाने ही सेवा करा आणि बघा नक्कीच तुमच्या घराचं स्वप्न जे आहे ना ते पूर्ण होईल. आता ही सेवा काय करायची आहे, कशी करायची आहे, नियम काय आहेत, अटी काय आहेत, पूजा मांडणी, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर देणार आहे. पण त्याही अगोदर जे म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये उपाय सांगितला, सेवा सांगितला की प्रश्न विचारले जातात, ते म्हणजे काय करता, स्किप करून व्हिडिओ बघता, मग त्याचा आन्सर तुम्हाला वाटतं की याच्यात सांगितलं नाही, परत तुम्ही कॉमेंटमध्ये त्याच प्रश्न विचारता. तर सेवा करताना पिरियड आले तर काय करायचं, तेवढे दिवस थांबवायची सेवा. तुमच्या घरात दुसरं कोणी करणार असेल त्यांना करायला लावायची आणि ते तुम्ही काउंट करू शकता. तुमच्या पिरियड्सच्या काळामध्ये जर तुमच्या घरातल्या व्यक्तींनी सेवा केली तर ते तुम्ही ह्या दिवसांमध्ये काउंट करू शकता. आता सुतक आलं तर मात्र सेवा पूर्णपणे स्टॉप करायची आणि सुतक झाल्यानंतर जिथे सेवा स्टॉप झाली होती तिथून पुढे कंटिन्यू करायची. पूजा मांडणी दररोज ठेवायची नाही. ज्या दिवशी तुम्ही सेवा करणार आहात त्याच दिवशी फक्त पूजा मांडणी करायची, त्याच दिवशी पूजा मांडणी ठेवायची, दुसऱ्या दिवशी ती पूजा उचलायची, उत्तर पूजा करायची आणि दुसऱ्या दिवशीपासून देवघरासमोर बसून देवासमोर दिवा अगरबत्ती लावून आसन घेऊन बसायचं आणि तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्ही कुठे गावाला वगैरे गेला तर तिथे सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता, काहीही हरकत नाही. बाकी कोणतेच नियम नाही की नॉनव्हेज, ब्रह्मचर्य पाळायचं का, सॉरी पाळायचं का, मी पाळायचं का म्हटलं, पाळायचं का, परान्न खायचं का, बाकी काही नियम नाही. तुम्ही मला विचारू पण नका आणि मी तुम्हाला सांगणार पण नाही, काहीच नियम नाही याच्यामध्ये, समजून जा तुम्ही. <clears throat> आता पौराणिक काळातील इंजिनियर जे मानले जातात ते आहेत विश्वकर्मा भगवान.
विश्वकर्मा यांच्या जन्माबाबत शास्त्रामध्ये बरीच मतमतांतर आहेत. एका शास्त्रानुसार ब्रह्मदेवाचे पुत्र धर्म, धर्माचे पुत्र वास्तू वास्तुदेव आहेत आणि वास्तुदेव आणि अंगिरसी यांचे पुत्र विश्वकर्मा आहेत. स्कंद पुराणामध्ये धर्म ऋषींचे आठवे पुत्र प्रभास होते. प्रभास यांचा विवाह बृहस्पती ऋषींच्या भगिनी भुवना ब्रह्मवादिनी यांच्याशी झाला. भुवना ब्रह्मवादिनी यांचे पुत्र विश्वकर्मा आहेत. तर महाभारतातही विश्वकर्मा यांचा उल्लेख आढळतो. वराह पुराणानुसार ब्रह्मदेवांनी विश्वकर्मा यांना पृथ्वीवर जाण्याची आज्ञा केली होती. विश्वकर्मा यांनी पृथ्वीवर अनेक महाल, वास्तू, शस्त्र यांची निर्मिती केली. महर्षी दधीची यांच्या हाडांपासून स्वर्गाधिपती इंद्रासाठी वज्र निर्माण केले अशी मान्यता आहे. या वज्राच्या मदतीने इंद्राने अनेक असुरांचा वध केला होता. वज्रासह श्रीकृष्णाची द्वारका नगरी, पांडवांसाठी इंद्रप्रस्थ, हस्तिनापूर नगर आणि रावणाच्या लंकेची निर्मिती सुद्धा विश्वकर्मा भगवानांनी केल्याचं म्हटलं जातं. याशिवाय महादेवांचे त्रिशूळ, विष्णूंचे सुदर्शन, यमराजाचा कालदंड आणि कर्णाची कुंडले, पुष्पक विमानाचीही निर्मिती विश्वकर्मा यांनी केली आहे असं म्हटलं जातं. तर अशा या विश्वकर्मा भगवानांचं जे व्रत आहे विश्वकर्मा चालीसाचं, ते तुम्हाला कोणत्याही बुधवारपासून सुरू करायचं आहे. ताई, दादा, मुलं, मुली, अगदी प्रत्येक जण ज्यांचं स्वप्न आहे की माझं स्वतःचं घर असावं, ते प्रत्येक व्यक्ती, अगदी स्त्री पुरुष प्रत्येक जण हे जे व्रत आहे ना ते करू शकतात. आता हे कोणत्याही बुधवारपासून सुरू करायचं आहे, पण तुम्हाला बुधवारपासून शक्य नसेल, तुम्ही समजा गुरुवार, शुक्रवार, शनिवार कोणत्याही दिवशी हा व्हिडिओ तुमच्या समोर आला, तुम्ही बघितला, तुम्हाला जर वाटलं की नाही मला आजपासून या व्रताला सुरुवात करायची, मला उद्यापासून या व्रताला सुरुवात करायची, तर तुम्ही त्या दिवसापासून सुद्धा या व्रताला सुरुवात करू शकता. किंवा अजून एक ऑप्शन तुम्हाला सांगते, तुम्ही ज्याही देवाला मानता, ज्याही गुरुला मानता, त्यांचा जो वार असेल किंवा तुमच्या कुलस्वामिनीचा, तुमच्या कुलदैवताचा जो वार असेल त्या दिवसापासून सुद्धा तुम्ही या व्रताची सुरुवात करू शकता. ठीक आहे, आता ज्या दिवशी तुम्ही या व्रताची सुरुवात करणार आहात त्या दिवशी तुम्हाला एखादा चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावर वस्त्र अंथरायचं आहे आणि त्याच्यावर तुमच्याकडे विश्वकर्मा भगवानांचा फोटो असेल तर अतिशय उत्तम, पण नसेल घाबरू नका, आपल्या भगवान विष्णूंचा जो फोटो असेल तो ठेवायचा आहे. भगवान विष्णूंची जी मूर्ती तुमच्याकडे असेल ती ठेवायची आहे. आता भगवान विष्णूंचा सुद्धा फोटो नाहीये तर आपल्या सत्यनारायण भगवानांचा फोटो तर असेलच असेल, तो ठेवला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर समोर थोडेसे तांदूळ ठेवायचे, दोन जागेवर तांदूळ ठेवायचे, एका जागेवर तांदूळ थोडेसे ठेवायचे आणि त्याच्यावर एक सुपारी ठेवायची गणपती बाप्पा म्हणून, त्याच्या बाजूलाच दुसरे थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्याच्यावर एक सुपारी ठेवायची विश्वकर्मा भगवानांची म्हणून.
आणि दिवा अगरबत्ती लावायची, नैवेद्यासाठी काहीतरी गोड किंवा फळं काहीतरी घ्यायचं आणि विश्वकर्मा चालीसा ह्याचं छोटंसं जे पुस्तक आहे ते तुम्हाला घ्यायचं आहे. तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे ग्रंथ भांडार असेल त्या ग्रंथ भांडारमध्ये जा आणि विश्वकर्मा चालिसाचं पुस्तक मला द्या म्हणून सांगा, ते तुम्हाला विश्वकर्मा चालीसा स्तोत्राचं पुस्तक देतील, ते तुम्हाला आणायचं आहे. आता इथे प्रश्न येईल की ताई आमच्याकडे ते पुस्तक नाहीये स्तोत्राचं, मग आम्ही गुगलवर वाचलं तर चालेल का? तर बघा, आपण ही सेवा दुसऱ्यांसाठी करतोय का? चला उगी करायची म्हणून करायची, ट्राय करायची म्हणून करतोय का? स्वतःच्या घरासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या हितासाठी आपण ही सेवा करतोय. दोन दिवस जास्तच्या लागू द्या, ग्रंथ भांडारमध्ये जा, ते पुस्तक आणा आणि मग या सेवेला लागा, कारण आपल्याला दररोज या पुस्तकाची ग्रंथ स्वरूप पूजा करायची आहे. त्यामुळे ह्या सेवेसाठी आपल्याला पुस्तकच घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही पुस्तक आणाल तेव्हा या सेवेला सुरुवात करा. अगदी म्हणजे स्पष्ट क्लिअर सांगितलं. आता हा जो ग्रंथ आहे, जे पुस्तक आहे विश्व चालीसा, विश्वकर्मा चालिसाचं, ते समोर ठेवायचं, त्याला पण हळद कुंकू वगैरे ठे लावायचं, फूल वगैरे सगळं अर्पण करायचं आणि जो नैवेद्य आहे तो ठेवायचा. त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने संकल्प करू शकता. संकल्प असा करायचा आहे की मला माझं स्वतःचं घर व्हावं यासाठी त्या दिवशीचा जो वार असेल, त्या दिवशीचा जो दिवस असेल, तुमचं नाव गोत्र सगळं बोलून आजपासून पुढील सहा महिने दररोज तीन वेळा मी विश्वकर्मा चालिसाचं पठण करणार आहे. माझं स्वतःचं घर होऊ द्या, माझं स्वतःचं घर घेण्यासाठी ज्या काही अडचणी येत आहेत त्या दूर करून सहा महिन्यामध्ये मी माझ्या स्वतःच्या घरामध्ये असू द्या. आणि या व्रताचं जे उद्यापन आहे तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या कृपेने विश्वकर्मा भगवान माझं स्वतःच्या घरात या व्रताचं उद्यापन होऊ द्या, ही प्रार्थना करा आणि सेवेला सुरुवात करा. रोज तीन वेळा तुम्हाला विश्वकर्मा चालीसा जो आहे तो पठण करायचा आहे. आता कोणत्या वेळेमध्ये करायचा? सकाळी तुमची देवपूजा झाली तुम्ही केलं तरी सुद्धा चालेल, किंवा संध्याकाळी जी दिवे लागण्याची वेळ असते त्यावेळेला तुम्ही वाचलं तरीही चालेल, किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला कधी वेळ असेल त्यानुसार तुम्ही वाचलं तरीही चालेल. पण सहा महिने वेळ जी आहे सेवेची ती एक ते एकच ठेवण्याचा प्रयत्न करा. बघा तुम्हाला खूप लवकर अनुभव येतील. हा, कधीतरी अडचण आली, कधीतरी काय झालं, मग थोडं इकडे तिकडे झाला टाइम सकाळचा संध्याकाळी, तर काही हरकत नाही. पण आज सकाळी केली, उद्या संध्याकाळी केली, परवा दुपारी केली, तर मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे की आपण ही सेवा करून कोणावर उपकार करत नाही, त्याच्यामुळे वेळ एकच ठेवण्याचा प्रयत्न करा. सहा महिने आपण जे पहिल्या दिवशी आसन घेतलेलं आहे ते आसन सुद्धा एकच ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि ही सेवा जी आहे घरात बेडरूममध्ये बसून, हॉलमध्ये बसून, सोफ्यावर बसून, कुठेही बसून करू नका. देवघरासमोर बसायचं, दिवा अगरबत्ती लावायची आणि तिथे बसून आपल्याला ही सेवा करायची आहे. ज्या दिवशी सेवा सुरू केली त्या दिवशी पूजा मांडणी केलेली, दुसऱ्या दिवशी पूजा मांडणी उचलायची आहे आणि देवघरासमोर बसून दुसऱ्या दिवशीपासून जी कोणती सेवा आहे ही आपली विश्वकर्मा चालीसाची ती आपल्याला करायची आहे. आणि जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल, तुमच्या घरात नॉनव्हेज बनत असेल तर काय करायचं, मात्र सकाळी उठलं, स्नान झालं की आपली सेवा करून घ्यायची. मग त्याच्यानंतर तुम्ही खा, नाही तर तुमच्या घरामध्ये बनवा, तो तुमचा प्रश्न राहिला. आणि तुम्ही म्हणजे की चला आपल्या घरासाठी मी सेवा करते, माझ्या स्वा-, माझ्या स्वार्थासाठी सेवा करते म्हणून जर तुम्ही सहा महिने नॉनव्हेज सोडलं तर तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच आहात. आणि म्हणजे मी काय सांगू शकते याच्यातच तुम्ही समजून जा की तुम्ही सेवेसाठी ना नॉनव्हेज सोडताय म्हणजे तुमच्या आयुष्यात किती चमत्कार होणार आहेत. तर या पद्धतीने हे व्रत करायचं आहे. आणि याचं उद्यापन कसं करायचं, सहा महिने सेवा झाली की तुम्हाला वाटलं की आता आज तुम्ही समजा दहा तारीख आहे तर दहा जुलैपासून सेवा सुरू केली तर पुढील सहा महिने जेव्हा दहा तो कोणता सहा महिने जो म्हणता महिना येईल, दहा तारीख असेल त्या दिवशी काय करायचं, सेम पहिल्या दिवशी पूजा मांडणी केली तशी पूजा मांडणी करायची, पूर्ण वर्णाचा स्वयंपाक करायचा, गोडाचा स्वयंपाक करायचा, नैवेद्य दाखवायचा. त्या दिवशी सुद्धा तीन वेळा या पद्धतीने विश्वकर्मा चालीसाचं पठण करायचं आणि तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे एखादं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये शिदा नेऊन द्यायचा आहे. आणि आपलं ग्रॅटिट्यूड म्हणजे कृतज्ञता व्यक्त करायची की तुमच्या आशीर्वादाने कृपेने माझं स्वतःचं घर झालं आहे. तुम्हाला जर एखादं जोडपं वगैरे मिळालं तर ते सुद्धा तुम्ही घरी त्यांना जेवू घालू शकता. या पद्धतीने साधं सोपं उद्यापन करायचं आहे. श्री स्वामी समर्थ.